हॅलो फ्रेंड्स, कशा आहात? तर आज आपण बघणार आहे की आपले जे पोलीस भरती आहे तर त्या पोलीस भरतीचं हॉल तिकीट जनरेट झालेलं आहे. तर तुम्ही पण कशा प्रकारे आपल्या मोबाईलवरती हॉल तिकीट डाउनलोड करू शकता तर आज आपण बघणार आहे. तर चला, त्यासाठी आपल्याला सर्वप्रथम गुगल क्रोमवरती यायचं आहे. तर तुम्ही आपल्या मोबाईलवरती बी येऊ शकता क्रोमवरती, किंवा तुमच्याकडे पी सी लॅपटॉप असेल तर त्यावरती पण तुम्ही सर्च करून आपले हॉल तिकीट डाउनलोड करू शकता. म्हणजेच त्याला आपण फिजिकल ट्रेनिंग हॉल तिकीट किंवा ॲडमिट कार्ड म्हणू शकतो. तर बघा, त्यासाठी आपल्याला सर्वप्रथम कोणत्याही गुगल क्रोमवरती यायचं आहे. तिथं आल्यानंतर आपल्याला सर्च करायचं आहे सिम्पली पोलीस भरती. तर बघा, पोलीस भरती सर्च केल्यानंतर यावरती क्लिक करायचं आहे आणि जी फर्स्ट लिंक येते तर त्या फर्स्ट लिंकवरती आपल्याला क्लिक करायचं आहे. ठीक आहे. तर बघा, अशा अशा प्रकारे महाराष्ट्र पोलीस भरतीची लिंक येते, तर यावरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर बघा, आपल्यासमोर एक नवीन इंटरफेस येईल. म्हणजेच जे पोलीस भरतीचे जे ऑफिशियल पेज आहे तर त्यावरती आपण लॉग इन करणार आहोत. तर बघा, अशा प्रकारे आपल्यासमोर हा इंटरफेस येतो आहे. तर इथं आल्यानंतर आपल्याला बघा काय करायचं आहे, सिम्पली जो अर्ज प्रणाली आहे, ऑनलाईन अर्ज प्रणाली, तर यावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. तर बघा, इथं तुमच्यासमोर पहिल्या वेळेस तर तुम्ही ॲप्लाय करणार असाल किंवा सॉरी ॲप्लाय म्हणते हॉल तिकीट डाउनलोड करणार असाल तर इथं तुम्हाला असा ऑप्शन लगेच येणार नाही. तर त्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, तर इथं पोलीस भरती किंवा असा एक ऑप्शन असतो पोलीस भरती म्हणून, तर त्यावरती तुम्हाला सर्वप्रथम क्लिक करायचं आहे. त्यानंतर असा ऑप्शन येईल ऑनलाईन अर्ज प्रणाली, यावरती तुम्हाला क्लिक करून द्यायचं आहे. तर बघा, यावरती क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर अजून एक असा एक नवीन इंटरफेस म्हणजेच नवीन पेज ओपन ओपन होऊन येईल. तर ही जे आहे user name, email I D, तर यावरती तुम्ही क्लिक करून तुमचा you user I D आणि पासवर्ड टाकून कॅप्चा टाकून तुम्ही तुमच्या जिथून तुम्ही फॉर्म भरलेला आहे, तुमचे किती फॉर्म भरलेत यावरती तुम्ही पोहोचाल. त्यानंतर तिथं तुम्ही एक ऑप्शन दिसेल की जिथं मी एक व्हिडिओ टाकलेला आहे माझ्या या यूट्यूब चॅनलवरती, तुम्ही तिथे जाऊन सुद्धा बघू शकता की बाबा इथून कशा प्रकारे डाउनलोड करू शकता. तुम्ही तुम्हाला एक नवीन अजून एक ऑप्शन आलेला आहे, ते म्हणजे हा इथं बघू शकता की शारीरिक चाचणीचे प्रवेशपत्र डाउनलोड करण्यासाठी येथे क्लिक करा. ठीक आहे. तर बघा, आपल्याला काय करायचं आहे, सर्वप्रथम यावरती क्लिक करायचं, म्हणजे शारीरिक चाचणीचे प्रवेशपत्र डाउनलोड करण्यासाठी इथे क्लिक करा. ठीक आहे. तर यावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर इथं समोर आपल्या असा एक ऑप्शन येईल बघा, अर्ज क्रमांक प्लस जन्मदिनांक. म्हणजे या बॉक्समध्ये आपल्याला जो अर्ज क्रमांक आपला काय असेल, जसं की इथं दाखवल्याप्रमाणे आहे, हे आपला अर्ज क्रमांक असणार आहे. कदाचित हे I think totally आपले जे वय आहे ते वय सोडून जे आपले जवळजवळ अठरा ते वीस डिजिट हे आपला युजर I D म्हणजेच नंबर असणार आहे. तर ते आता आपल्याला टाकून घ्यायचं आहे. तर बघा, इथं ऑलरेडी मी इथं सर्च केलेलं आहे, तर इथं दाखवत आहे. तर बघा, तुम्ही पण अशा प्रकारे इथं सर्च करायचं आहे आणि जे आपली जन्मतारीख आहे ती ह्याच पुढं टाकायचं आहे. तर तुम्हाला एक मी दाखवतो. तर बघा, इथं आल्यानंतर आपल्याला सर समजा तुमचा युजर I D number, ठीक आहे, पंचवीस. एक मिनिट मी चेक करतो, माझ्या मित्राचा बी डाउनलोड करायचा किंवा भावाचा डाउनलोड करायचा आहे. तर बघा कशा प्रकारे आपण ते बघू शकतोय किंवा डाउनलोड करू शकतोय. तर बघा इथं मी सर्वप्रथम अगोदर I D number टाकून घेतो. तर बघा तुमचा काय I D number असेल तर इथं तुम्ही टाकून घेऊ शकता. तर माझा जे I D number आहे ते थोडं काय तर प्रॉब्लेम यामध्ये दाखवायला लागले, जेणेकरून तुम्ही बघा इथं अशा प्रकारे प्रॉब्लेम दाखवतो, म्हणजे एरर दाखवतो, please enter twenty three digit number. ठीक आहे, म्हणजे इथं काय तर प्रॉब्लेम येते. तर तुम्ही त्यासाठी काय करू शकता, तर तुमच्याकडे जर असा जर एक I D number असतो तर तिथं तुम्हाला सर्वप्रथम टाकून घ्यायचा आहे. जे आता हे जी जन्मतारीख जी आहे ती इथून पुढं आहे, म्हणजे हे किती डिजिट आहेत बघा, दोन चार सहा आठ, म्हणजे आठ डिजिटचं हे जो तुमची डेट आहे म्हणजे जन्मतारीख आहे ती इथं तुम्ही टाकायची आहे. मग शक्यतो तुमचं आता इथं कसं नऊ तारीख आहे किंवा आठ तारीख असेल तर तुम्ही त्या पुढं झिरो नऊ लावून म्हणजे झिरो नऊ किंवा झिरो आठ असं लाव लावायचं. सात तारीख असली सात आठ दोन हजार सहा असली तर तुम्हाला इथं सर्वप्रथम झिरो लावायचं. झिरो लावणे हे अनिवार्य आहे. तुम्ही इथं बघू शकता की सतरा तारीख, सतरा आणि पाच, ठीक आहे, तर इथं सतरा पाच दोन एकोणीसशे ब्याण्णव ही तारीख आहे. तर इथं तुम्हाला फॉर एक्झाम्पलसाठी दिलेलं आहे की सतरा पाच एकोणीसशे ब्याण्णव अशी या पुढं तारीख टाकायची आणि हे आपला इथं असणार आहे युजर I D number. ठीक आहे, तर यामध्ये तुम्हाला विदाऊट स्पेस सगळं टोटली टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर पुढे जा या बटनावर क्लिक केलं तर तुमच्यासमोर इथं एक असा ऑप्शन होतो की बाबा तुम्हाला हॉल तिकीट डाउनलोड किंवा जनरेट झालं आहे का ही तुम्हाला इथं दाखवतो. जर जनरेट झालेलं नसेल तर not generated म्हणून असा एक ऑप्शन येतो आहे. तर बघा ते सुद्धा आपण बघणार आहे की बाबा कशा प्रकारे तिथं आपण बघू शकतो. तर इथं जे तुम्ही लॉग इन करताय, जे तुमचं युजर I D किंवा पासवर्ड टाकताय, इथं टाकल्यानंतर इथं टाकायच्या ऐवजी तुम्ही इथं क्लिक केलं तर इथं क्लिक केल्यानंतर तुम्ही डायरेक्ट या पेजवरती येत आहे. तिथं तुम्ही फक्त हा नंबर आणि तुमचा डेट ऑफ बर्थ टाकून तुम्ही पुढे जा यावरती क्लिक केलं तर तुम्हाला तुमचं जे हॉल तिकीट आहे ते तुम्हाला इथं दिसतंय. तर बघा आता माझ्या थोडं प्रॉब्लेम यायला लागला, त्यासाठी मी काय करणार आहे, या युजर लॉग इन आहे तर यावरती मी येऊन इथं क्लिक करून आपलं जे युजर I D password आहे ते टाकून घेतो आणि तुम्हाला यानंतर पुढचं स्टेप दाखवतो.
तर बघा, इथं तुम्ही बघू शकता की लॉग इन बटनावरती क्लिक केल्यानंतर तुमचा तुमच्यासमोर असा इंटरफेस येईल. म्हणजेच जे तुम्ही फॉर्म भरलेला आहे त्या फॉर्मची पूर्ण आधार तपशील किंवा रजिस्ट्रेशन तपशील आहे ती सम संपूर्ण तुमच्यासमोर येईल. तर इथं तुम्ही बघू शकता की बाबा जे तुम्ही फॉर्म भरलेला आहे ते तुम तुमचं तुमच्यासमोर totally application number, token number असं येणार आहे. आणि यानंतर तुम्हाला जर प्रिंट काढायचं तर प्रिंट काढू शकता. आणि इथं प्रिंट फिजिकल हॉल तिकीट असा एक ऑप्शन आलेला आहे. ही याच्या अगोदर मी एक व्हिडिओ बनवला आहे, त्यामध्ये हा ऑप्शन आला नव्हता, कारण हा ऑप्शन इथं आत्ता सध्याला म्हणजे हॉल तिकीट डाउनलोड करायच्या अगोदर दोन तीन दिवस अपलोड केलेला आहे किंवा हॉल तिकीट डाउनलोड अपलोड करायला चालू झालेले आहेत किंवा कोणी डाउनलोड करायला चालू झालेले आहेत. तर त्यानंतर इथं आपल्या इंटरफेसवर प्रिंट फिजिकल हे ऑप्शन दिसत आहे. तर तुम्ही इथं not generated इथं दाखवत आहे, म्हणजेच आता इथे याचं हॉल तिकीट हे डाउनलोड किंवा जनरेट झालेलं नाही. तर तुमचं जर जनरेट झालेलं असेल तर इथं तुम्हाला डाउनलोड असा ऑप्शन येईल. त्या डाउनलोडवरती आपण क्लिक करून आपला आपला हॉल तिकीट डाउनलोड करू शकता. तर बघा, कोणी इथं फॉर्म कशासाठी भरला हे तुम्ही इथं बघा बघू शकता, जेणेकरून तुम्हाला त्या पद्धतीने किंवा त्या त्याचा हॉल तिकीट डाउनलोड करू शकता. ठीक आहे. तर बघा, काय अडचण आली तर मला या कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, जेणेकरून त्यावरती मला अजून काही तर नवीन अपडेट करता येईल किंवा कोणता व्हिडिओ बनवता येईल तुमच्या माहितीसाठी किंवा तुमच्या मदतीसाठी. तर मी तिथं प्रय त्यामध्ये प्रयत्न करेन. तर तुम्हाला यासाठी अजून काही माहिती असेल तर नक्की कमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, जेणेकरून नवीन जे व्हिडिओ बनवेन ते तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचेल. धन्यवाद.